नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेसिपी न बनवता धान्याला मोड कसे आणायचे. अगदी खूप मे महिन्यातच पाऊस चालेल चालू झालेला आहे आणि धान्याला मोड हे पावसाच्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात यायला खूप त्रास होतो, कारण जास्त प्रमाणात मोड फुटले जात नाहीत. अशा वातावरणामध्ये मोड कसे आणायचे हे आपण आज दाखवतोय. तर इथं बघू शकता तुम्ही, मी इथं एक वाटी मूग स्वच्छ पाच ते सहा पाण्याने धुवून किंवा मसुरा सुद्धा पाच ते सहा पाण्याने रात्री धुवून म्हणजे आदल्या दिवशी रात्री हे ठेवलेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, आता सकाळी मी हे जे मूग आणि मसूर आहेत ते पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून आपण घेतलेले आहेत आणि छान असं मस्त बघा हे मूग आणि मसूर आपले भिजलेले आहेत. इथं बघू शकता. आता हे भिजलेलं कडधान्य हे आपल्याला मोडासाठी ठेवायचंय. तर इथं बघू शकता मस्त कॉटनचा एक कपडा घेतलाय, कॉटनचा एक नॅपकिन घेतलेला आहे मी. दोन्ही आपण ह्या दोन्ही जाळीच्या भांड्यामध्ये ठेवलेले आहेत, जे जे करून आपलं हे मूग आणि मसुराचं जे जास्तीचं पाणी ह्यातनं टिप टिप पडून गळून जाईल. आणि इथं बघा एका नॅपकिन मध्ये मी इथं मसुरा आणि एका सुती कापडावर छान असे हे मूग ठेवलेले आहेत. आता व्यवस्थितपणे ह्याला उचलून आपण अशी सैलसर थोडी गाठ मारणार आहे. अगदी गच्च जर आपण ह्याला गाठ बांधली तर हे धान्य ते चिकट होऊ शकतं, त्यामुळे आपण सैलसर गाठ मारून ह्याला गाळणीमध्ये ठेवलेले आहे, जे जे करून गाळणीतनं आपल्या जे जास्तीचं पाणी ते पूर्ण पडून जाईल आणि आपलं आतलं धान्य ते जरा सुक्क होईल, म्हणजे पाण्याचा थेंब राहणार नाही ह्याच्यामध्ये. पाणी जर जास्तीचं राहिलं तर ह्याच्यामध्ये काय होतं, ह्याला खूप चिकटपणा येतो. आता हे दोन्ही धान्य व्यवस्थित मी बांधून सैलसर झाकून रात्रभर आपण इथे ठेवणार आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे ठेवलेले आहे. आणि तीस तीन दिवस ह्या गोष्टीला लागतात, एक दिवस धान्य भिजवायला, एक दिवस मोडाला द्यायला, दोन रात्र हे घेतच आपलं हे कडधान्य. तर इथं बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे मोडाचं धान्य हे आपण इथं बघू शकतो, मस्त ह्याला मोड आलेले. दोन्ही धान्य आपण हे बांधून गॅसच्या ओट्यावर कोपऱ्याला उभेच्या ठिकाणी ठेवलेले होते, त्यामुळे ह्याला मोड खूप छान आलेले आहेत. इथं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने हे मोड आणण्यासाठी आपण जर धान्य ठेवलं तर छान असे थंडीच्या दिवसात पण ह्याला मोड येऊ शकतात. तर इथं बघू शकता मी तुम्हाला इथं गाळणीत चाळणीत काढून दाखवते. मस्त असे सुटसुटीत अगदी चिकट न होता बघा हे मस्त आपलं कडधान्य तयार झालेले आहे घरच्या घरी.
अगदी याची तुम्ही उसळ करू शकता, आप्पे करू शकता, डोसे करू शकता, मसुराची आपण उसळ करू शकतो. तर इथं मी मसुराची छान अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोडाच्या मसुराची उसळ करणार आहे. आणि जे मूग भिजवले त्याचे आपण इथं दोन पदार्थ बनवणार आहे. एक तर आपण आप्पे करणार आहे आणि दुसरं म्हणजे आपण इथं डोसे करणार आहे. तर दोन्ही रेसिपी मी वेगवेगळ्या टाकणार आहे आपण. तर इथं बघू शकता छान असे मोड आणण्यासाठी आपण हे ठेवले होते, ह्याला मस्त असे मोड आलेले आहेत. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.